राज्यामध्ये शनिवारपासून दिनांक 19 मार्च वार शनिवार रोजी शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार तसेच दिनांक 19 मार्च, 20 मार्च, 21 मार्च, 22 मार्च आणि 23 मार्च राज्यामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी हा हवामान अंदाज लक्षात घ्यावा. ढगाळ वातावरण राहत असल्यामुळे काही भागामध्ये तुरळक ठिकाणी पावसाचे थेंब देखील पडण्याची शक्यता आहे. तर हा पाऊस नेमक्या कोणत्या भागात पडणार आहे, सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यावा. तर राज्यामध्ये आपल्या दक्षिण महाराष्ट्रामध्ये खूप ढगाळ वातावरण राहणार आहे. दक्षिण महाराष्ट्रामध्ये काही काही जिल्ह्यामध्ये कोल्हापूर तसेच रत्नागिरी, कोल्हापूर, रत्नागिरी या भागात पाऊस पडणार आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज देखील लक्षात घ्यावा. आणि सातारा, सांगली, खटाव तसेच पलूस या भागात खूप ढगाळ वातावरण राहणार आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी आपण आपल्या ते बेदाण्याचे संरक्षण करावे. तसेच राज्यामध्ये पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ आणि मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात खूप ढगाळ वातावरण राहणार आहे. तरी हा अंदाज लक्षात घेऊन सर्व शेतकऱ्यांनी आपण आपल्या शेतीची कामे करून घ्यावे. दिनांक शनिवार दिनांक 19 मार्च, 20 मार्च, 21 आणि 22 आणि 23 मार्चपर्यंत राज्यामध्ये ढगाळ वातावरण राहत असल्यामुळे राज्यामधील परत उन्हाचा पारा कमी होईल. पण नंतर त्यानंतर 24 मार्चपासून परत राज्यामध्ये उष्णतेचा पारा वाढत जाणार आहे. तरी हा सर्व शेतकऱ्यांनी हा हवामान अंदाज लक्षात घ्यावा आणि आपण आपल्या पिकाचं संरक्षण करावे. धन्यवाद.